तटकरेंना असं वाटतंय की रायगड हा त्यांच्या बापदाद्यांचा आहे.
आता ह्या रुमालामध्ये काय आहे हे कोणाला कळलंच नाही. त्यांनी त्या हॉटेलसारखा असा खांद्यावरती टाकला आणि नमस्कार करायला लागला. हॉटेलमध्ये वेटर लोक नाही का असा खांद्यावर टाकतात चहा पाणी आणताना.
तोपर्यंत हा महेंद्र थोरवे भरत शेठ बरोबर उभा आहे, तोपर्यंत कोणता माईचा लाल भरत शेठला या मतदारसंघात पाडू शकत नाही.
आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे.
जाऊन जाऊन गेले तर कुठे गेले? तर औरंगजेबाच्या छावणीमध्ये जाऊन बसले. आपण पुन्हा एकदा शिवसेना एक संघ करू, शिवसेना एक संघ करून शिवसेनेची वज्रमूठ उभी करायची. तुम्ही सज्ज आहात ना सगळे? पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यावर ना रायगड किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हायचंय. आपण सारेजण सज्ज आहात ना? कारण तटकरेंना असं वाटतंय की रायगड हा त्यांच्या बापदाद्यांचा आहे, पण रायगड हा शिवसेनेचा आहे आणि रायगड हा कायमस्वरूपी शिवसेनेचाच राहील हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे. तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. मी कर्जतवरून यासाठीच माणगावला आलेलो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जी फंड फितुरी तटकरेंनी आमच्या सगळ्यांशी केलेली आहे, एक वेळ दगाफटका होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर अफजल खानाचा वध करत असताना सय्यद बंडा त्यांच्या पाठीशी उभा होता अफजल खानाबरोबर, आणि छत्रपतींबरोबर कोण उभा होता? तर जिव्हा महाला उभा होता. सय्यद बंडाने एक वार छत्रपतींवर केला, पण जिव्हा महालेनी एक वारामध्ये सय्यद बंडाला कायमचं संपून टाकलं होतं. जोपर्यंत हा महेंद्र थोरवे भरत शेठ बरोबर उभा आहे तोपर्यंत कोणता माईचा लाल भरत शेठला या मतदारसंघात पाडू शकत नाही. आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांचे विचार आमच्या नसा नसात गुंफलेले आहेत. ज्या ज्या वेळेस बाळासाहेबांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनुसार आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत.
काही लोकांनी आमच्या रुमालाची तेव्हा हे केली, टिंगल केली, मस्करी केली. आता ह्या रुमालामध्ये काय आहे हे कोणाला कळलंच नाही. त्यांनी त्या हॉटेलसारखा असा खांद्यावरती टाकला आणि नमस्कार करायला लागला. हॉटेलमध्ये वेटर लोक नाही का असा खांद्यावर टाकतात चहा पाणी आणताना, आमचा हा नेपकिन इथं काकेमध्ये असतो, काकेमध्ये. हे तुमचे आशीर्वाद आहे, ते या आमच्या मनात आणि इथं घट्ट पकडल्यावर ते पडू नयेत आमचे आशीर्वाद. त्यांना काय कळलेलं आहे? म्हणजे अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, तेव्हा आम्हाला माहिती आहे गरिबी आली म्हणून लाजायचं नाही आणि श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही. पण लक्षात ठेवा, गोरगरिबांना लुबाडणारे, गोरगरिबांना लुटणारे ते जास्त दिवस नाही चालणार आता, याच्या पुढे लक्षात ठेवा. तर आता आम्ही निर्धार केलेला आहे, ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगडवाले नाही. ते कदाचित ते विसरले असतील, आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, तर आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असते ना तर हे 82,000 कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते. तेव्हा आम्हाला कित्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं, शेठ आम्ही काय करायचं, आम्हाला यांना मतदान करायचं नाही. बोलू तसं नाही, आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे आणि म्हणून आपल्याला ते करायचं आहे. नाहीतर त्याच वेळेला यांचा जय महाराष्ट्र झाला असता. पण असो, आम्ही आमचं प्रामाणिक काम केलेलं आहे आणि त्या प्रामाणिक कामाची पोचपावती हे माझ्या जनतेने दिलेली आहे. कित्येक ठिकाणी त्यांचे फोन गेले त्यांच्या कार्यकर्त्यांना, लोकांना, आणि त्यांनी सांगितलं की उलट करायचं, पण कित्येक लोकांचे हात उलटे झाले नाही, ते सरळ आले भरत शेठकडं.
आणि शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांच्यासाठी आम्ही काय केलं काय नाही ते सगळ्या गोष्टीचा पाढा भरत शेठनी पण वाचून सांगतीलच भरत शेठ काय आहे ते. मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, कारण कमर्शियल लोकांवर काय बोलायचं हा मला मोठा प्रश्न पडतो. मी नेहमी सांगत होतो की ते धंदेवाईक आहेत आणि धंदेवाईकांना शिवसेना समजणार नाही, तर त्यांना कुठपर्यंत हे करायचं या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करावा. आता काय 10 कोटीचं मानधन त्या ठिकाणी CSR फंडातून मिळालं राजू साबळेंना, ते झालं का पूर्ण आपल्याकडे येतील, तुम्ही वाट बघत राहा. कारण कमर्शियल आहेत, बिझनेसमॅन आहेत ते, राजकीय त्यांचं काही वडिलांनी जे काही संपूर्ण आयुष्य उभं केलं साबळे साहेबांनी, संपूर्ण रायगड जिल्हा पादाक्रांत त्यांनी केला संघटनेसाठी आणि एक नावलौकिक म्हणून साबळे साहेबांकडे पाहिलं जायचं. मुलांनी मात्र ते काही ठेवलेलं दिसत नाही.
आणि जाऊन कुठे बसले असतील? कुठल्या पक्षात जायचं हा सुद्धा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जाऊन जाऊन गेले तर कुठे गेले? तर औरंगजेबाच्या छावणीमध्ये जाऊन बसले.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.